तुम्ही जर शेतात घर बांधत असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा नियम आता आलेला आहे. सरकारचा नवीन नियम तुम्ही जर पाहिला नाही तर तुम्हाला देखील नुकसान होऊ शकतं. जमिनीत घर बांधलं असेल त्यासाठी तुम्हाला आता सावध राहायचं आहे. आता शेत जमिनीत तुम्ही घर बांधला तर घर पाडलं जाणार काय, नवीन नियम काय आहे आणि जमिनीत म्हणजे NAN न करता तुम्ही जर घर बांधलं असेल किंवा तुम्ही शेतकरी आहात आणि शेतीच्या कामासाठी शेतात घर बांधलं असेल तर कायद्यानुसार आता तुमचं घर पाडलं जाऊ शकतं. शेत जमिनीत बांधलेल्या घरासाठी एक नवीन कायदा आता लागू झाला आहे. तो जर तुम्ही जाणून नाही घेतला तर तुमचं होईल मोठं नुकसान आणि तुमचं घर देखील पाडलं जाईल. आता ही सगळ्यात मोठी कारवाई सगळ्यात महाराष्ट्र सरकार आता करणार आहे. आता राज्यातील 99% शेतकरी शेतात घर बांधून राहतात, त्यांचे पक्के भर घर देखील बनलेले आहेत. आता काही लोक गावामध्ये 2-4 गुंठे जमीन घेतात आणि ती नॉन ॲग्रिकल्चरमध्ये ट्रान्सफर न करता डायरेक्ट घेऊन त्याच्यावर घर बांधून राहतात. आता त्यांच्यावर देखील हा कायदा लागू होत आहे. त्यामुळं आता सावध होऊन जायचं आहे. आता कायदा नेमकं काय आहे लक्षपूर्वक आहे का, शेत जमिनीत बांधलेल्या प्रत्येक घरासाठी हा लागू झालेला आहे हा नवा कायदा. पण यामध्ये काही विशेष नियम आहेत ज्यामुळे घराच्या लांबी आणि रुंदीवरून जर तुमच्या घराची लांबी रुंदी या साईजपेक्षा जास्त गेली तर तुमच्या घराचे क्षेत्रफळ आहे ते नियमाबाहेर गेलं तर तुमच्या घरावर कारवाई होईल. आता तुमचं घर या नियमात बसलं नाही तर तुमचं घर पाडलं देखील जाऊ शकतं. आता किती क्षेत्रफळाच्या आतलं घर राहणार आणि किती क्षेत्रफळाच्या बाहेरील घर आता पाडलं जाणार आणि किती लांबी रुंदीचं घर हे ठेवलं जाणार, आधी किती लांबी रुंदीच्या वर घर गेलं तर पाडलं जाणार जाऊ शकतो. आणि नवीन नियम आता कोणाची घराची सुरक्षित राहणार, कोणाची घरे पाडली जाणार, पाहूया सविस्तर माहिती. आज आपण व्हिडिओच्या अत्यंत महत्त्वाच्या कायद्याविषयी बोलणार आहोत. त्याचा संबंध थेट तुमच्या घराशी आहे, तुमच्या जमिनीशी आहे आणि तुमच्या भविष्याशी आहे. तुम्ही जर शेतकरी असाल, शेतामध्ये बंगला बांधला असेल, फार्म हाऊस बांधला असेल किंवा शहरातून गावात आले असेल, गावात 2-3 मोठे जमीन घेतला असेल आणि ती शेत जमीनच आहे, तिला नॉन ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही कन्व्हर्ट केलं नाही, डायरेक्ट तुम्ही बंगला बांधला असेल, तुम्ही जागा घेऊन किंवा तुम्हाला घर बांधायचं आहे आणि जागा घेऊन घर बांधण्याचा विचार करत असाल तर हा कायदा लक्षपूर्वक जाणून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. आता त्यामुळे हा नियम अत्यंत लक्षपूर्वक व्हा, अन्यथा तुमचं घर देखील पाडलं जाऊ शकतं. आता हे कसं शक्य आहे? राज्यातील 90% जे शेतकऱ्यांनी जे घर बांधलेलं आहे, ज्या लोकांनी गावात जागा घेऊन घर बांधले त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. एक नवा नियम आला आहे, त्यामध्ये घराची लांबी आणि रुंदी आणि क्षेत्रफळ फिक्स करण्यात आलं आहे. ज्या घराची लांबी आणि रुंदी आणि क्षेत्रफळ याच्यापेक्षा जास्तच आहे, या नियमबाह्य जे घरं बांधलेत त्या घरावर आता कायद्याचा बरगा देखील उगारला जाऊ शकतो. आता नवीन कायद्यानुसार या क्षेत्रफळाच्या वरती तुमच्या घराचं क्षेत्रफळ गेलं, लांबी रुंदी गेली तर तुमच्या घरावर कारवाई देखील होणार आहे आणि तुमचं घर पाडलं देखील जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा नियम पाहून घ्या. अनेकांचं घर शेतात आहे, बंगला बांधलेला आहे. विशेषतः जे लोक शहरात राहतात, शहरातल्या गोंगाटापासून किंवा गावातल्या गोंगाटापासून दूर राहून निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची त्यांची एक इच्छा असते आणि त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही महत्त्वाचे कायदेशीर नियम लक्षात घेणे गरजेचं असते. शेतजमीन ही मुख्यतः शेतीच्या वापरासाठी असते. तिला सरकारने शेती करण्यासाठी परवानगी दिली आहे. त्यामुळे त्या जमिनीवर थेट कोणतंही घर किंवा व्यावसायिक बांधकाम केल्यास ते बेकायदेशीर ठरत असतं. आता पहा, जी जमीन शेतजमीन आहे म्हणजेच ॲग्रिकल्चर जमीन आहे आणि त्या जमिनीवर तुम्ही कोणतंही बांधकाम 100% बेकायदेशीर ठरत असतं, असा तो कायदा सांगतो. मग अशा वेळी संबंधित बांधकामावर स्थानिक प्रशासन कारवाई करून ती पाडण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे शेतजमिनीवर बांधकाम करायचे असल्यास प्रथम त्या जमिनीचा नॉन ॲग्रिकल्चर म्हणजेच तुमचा NA उपयोगासाठी रूपांतर करणं अत्यंत आवश्यक असतं. ही प्रक्रिया केल्यानंतर कोणतंही बांधकाम, ते मोठं असो किंवा छोटं असो, त्या ठिकाणी कायद्यामध्ये बसत असतं. अन्यथा ते नियमाबाहेर, तुम्ही ते कायद्याचा नियम पालन नाही केलं तर ते नियमाच्या बाहेर बसलं जातं. आता तुम्ही म्हणाल NA करणं म्हणजे काय? सोप्या भाषेत NA म्हणजे जमिनीचा प्रकार बदलणं. शेतीसाठी असलेली जमीन बिगर शेतीसाठी कामासाठी वापरायची परवानगी देणे, आता आपण त्याला NA करणं असं म्हणतो. ही NA प्रक्रियेबद्दल तुम्ही जाणून घ्यायला गेला तर पूर्वी NA करण्याची जी प्रक्रिया कागदपत्राची पूर्तता लागत होती, तर जो प्रक्रिया लागायची तर ती थोडी क्लिष्ट होती, म्हणजे थोडा वेळ लागत होता, ज्यामध्ये 7/12 उतारा, फेरफार नोंदणी, वाटपपत्र, करार भेटपत्र, ग्रामपंचायत, नगरपालिका यांचं ना हरकत प्रमाणपत्र असे सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन किंवा बिगर शेती जमिनीची परवानगी मिळवण्यासाठी अधिकृत अर्ज तुम्हाला करावा लागत होता. आता या प्रक्रियेनंतर तुम्हाला घर बांधण्याची परवानगी मिळत होती. मग आता नेमकं याला कोणतं कारण करावं लागणार आहे, कोणाकोणाला काय करावं लागणार आहे, याची डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कोणाचं घर पाडलं जाऊ शकतं, कोणाचं घर सुरक्षित राहू शकतं आणि लांबी आणि रुंदीचा नियम काय आहे. आज आपण ज्यांनी जी घर बांधलेत त्यांच्या घराचं काय होणार, शेतजमिनीत बांधलेले जे घर आहे, बांधलेले घर न करता बांधलेले घर त्याचं काय होणार. आता वळूयात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आता जर तुम्ही करायचं असेल, घर बांधायचं असेल तर त्यापूर्वी तुमची जी प्रक्रिया ती थोडीशी किचकट होती. आता येणं करणं जी प्रक्रिया होती पूर्वी किचकट होती येणे करण्याची, आणि पण महाराष्ट्र शासनाने आता एक सोपी पद्धत निर्माण केली आहे. 2023मध्ये या प्रक्रियेमध्ये पारदर्शक आणि सुलभता आणण्यासाठी बिल्डिंग म्हणजे प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम BPSM त्या ठिकाणी सुरू करण्यात आले. या ऑनलाईन प्रणालीद्वारे येथे प्रमाणपत्र, बांधकामाची परवानगी, विकास परवाने इत्यादी डिजिटल स्वरूपामध्ये मिळू लागले आहेत. त्यामुळे पूर्वीची कार्यालयामध्ये अनेक चकरा माराव्या लागायच्या, आता त्याची अजिबात गरज राहिली नाही. आता जर तुम्ही येणे प्रक्रिया पूर्ण करता शेतजमिनीवर घर बांधले तर त्या बांधकामाला कोणतेही कायदेशीर अधिकार राहणार नाही. यामुळे संबंधित बांधकामावर कारवाई देखील होऊ शकते, ते पाडण्यात देखील येऊ शकतं. शिवाय दंडात्मक कारवाईचा सामना देखील करावा लागू शकतो. त्यामुळे शेतीच्या जमिनीवर जर तुम्ही घर बंगला बांधलेला असेल किंवा बांधण्याआधी तुम्ही सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं, शासनाची परवानगी घेणं, नियमाप्रमाणेच पुढे जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि हे सुरक्षेचं पाऊल असतं. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न घोळता आला असेल की NA प्रक्रिया आवश्यक आहे हे तुम्हाला आता समजलं, पण प्रत्येकालाच NA करावं लागणार का? आपल्या शेतात छोटंसं घर बांधायचं किंवा बांधलेलं आहे मग तिथे NA करावं लागेल का? सर्व घराला एक NA करण्याची गरज आहे का किंवा काही वेगळा नियम आहे का? सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे लांबी रुंदीचा नियम आहे. आता तुमच्या घराला जमीन NA करावी लागेल की ॲग्रिकल्चरमध्ये ठेवावं लागेल हे आता ठरवणार आहे. आता तुमच्या घराची साईज किंवा लांबी रुंदी किती आहे यावरून ते ठरत असतं. सुरुवातीला सांगितलं होतं जो नियम नेमकं काय आहे, किती साईजच्या पुढे गेल्यानंतर तुमचं घर त्या ठिकाणी पाडलं जाईल किंवा किती कमी साईज झाल्यानंतर ते घर ठेवलं जाणार आहे. आता हा नियम नेमकं काय सांगतो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळत आहोत. आता पहा, तुमचं जर घर जुनं बांधलेलं असेल तर ते पाडणार का ते राहणार हे कसं कळणार, तर त्यामध्ये तुमच्या लांबी आणि रुंदीचं उत्तर त्याच्यामध्ये सामावलं आहे. आता तुमच्या घराची लांबी किती रुंदी असावी, पहा नियम सुरुवातीला सांगितलं होता, तो नियम खूप महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका, कारण तो नियमानुसारच तुमचं घर राहणार का जाणार हे तुम्हाला आता समजणार आहे. पहा, शेत जमिनीवर किती बांधकाम करण्याची परवानगी आहे यासाठी महाराष्ट्र शासनाने काही नियम पूर्वीच लावलेले आहेत. आता पहा, शेत जमिनीवर आपण घर बांधू शकतो का, याचं उत्तर आहे की आपण शेत जमिनीमध्ये घर बांधू शकतो. यामध्ये सरकारने थोडीशी सूट दिली आहे, पण पहिलं पाहिलं तर शेत जमिनीवर घर बांधणं हे पूर्णतः बेकायदेशीर सुरू होतं. पण सरकारच्या लक्षात आलं, बऱ्याच वेळा शेतकरी शेतीच्या बांधकामासाठी शेती करण्यासाठी जातात, मग त्यांची सुलभता यावी म्हणून शेतीसाठी कामे पटपट व्हावी म्हणून त्यासाठी शेतामध्ये घर बांधण्यासाठी परवानगी देण्यात आली होती. मग त्यासाठी लांबी आणि रुंदीचा क्रायटेरिया किंवा त्या ठिकाणी एक बंधन त्यामध्ये घालण्यात आलं होतं. आणि आता सरकारने देखील काही अटी आणि नियम घालून दिले आहेत. आता असं काही तुम्ही शेतात जर घर बांधायचं ठरवलं तर किती मोठं वगैरे बांधू शकता. पहिली अट याच्यामध्ये आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये जर तुम्ही मोडत असाल तर तुम्हाला शेत जमिनीमध्ये घर बांधायचं असेल तर परवानगी मिळेल. दुसरी म्हणजे पाहायला गेलं तर FSI म्हणजेच फ्लोअर स्पेस इंडेक्स ही एक मर्यादा आहे, ही एकपेक्षा म्हणजे जास्त नसावी, जे हे घर देखील बेकायदेशीर मानलं जाऊ शकेल. अधिक त्याचबरोबर तुम्ही जर शेतीसाठी उपयुक्त जर फार्म हाऊस बांधत असाल तर जमिनीचे क्षेत्रफळ 0.66 हेक्टर असेल, म्हणजे साधारणपणे 1.5 1.75 एकरच्या आसपास तुमची शेती जमीन असेल तर तुमच्या बांधकामाचं क्षेत्रफळ म्हणजे ते तुम्ही जे घर बांधणार आहेत, भले एक रूम बांधा, 2 रूम बांधा, 4 रूम बांधा, पण त्याचे क्षेत्रफळ 150 चौरस फुटाच्या मीटरच्या आतमध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. 1614 स्क्वेअर फुटापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच तुमचं घर कायदेशीर असेल. ज्यावेळेस तुमची शेतजमीन जास्त असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुमची शेतजमीन जास्त असेल, मग त्यावेळेस तुम्हाला 400 चौरस मीटरचा त्या ठिकाणी बांधकामची परवानगी मिळते. 400 चौरस मीटर म्हणजे 4300 स्क्वेअर फुटापर्यंत तुम्ही बांधकाम करू शकता. या अटीनुसार जमिनीत जितकी जमीन तितके मोठं घर तुम्ही त्या ठिकाणी बांधू शकता. जर 1.5 एकर 1.75 एकर तुमच्या आसपास तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्ही 1600 स्क्वेअर फुटापर्यंत बांधकाम करू शकता. आणि त्यापेक्षा जर जास्त जमीन असेल तुम्ही 430 स्क्वेअर फुटापर्यंत तुमचं बांधकाम जे करू शकता. आता म्हणजे एकंदरीत शेत जमिनीमध्ये 1500 चौरस फुटापासून ते 430 चौरस फुटापर्यंत तुमचं बांधकाम हे जर असेल तर फारसा त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होणार नाही. त्यापेक्षा तुमचं घर मोठं असेल तर तुमची त्यामध्ये कारवाई होऊ शकते. हीच माहिती आम्ही इंटरनेटच्या माध्यमातून कळलेलं आहे. तुम्ही कमर्शियल किंवा पर्पजसाठी शेतीसाठी एखादं बांधकाम करत असाल, जर तुम्ही एखादा कारखाना टाकला किंवा त्याच्यामध्ये जर काही तुमचं तसं करायला गेले तर ते पूर्णपणे बेकायदेशीर असणार आहे, त्या ठिकाणी राहणार आहे आणि नियमाच्या अंतर्गत काही बसणार देखील नाही, त्यांना येणे जाणे करावे लागेल. तर याच पद्धतीने हा एक नवीन नियम आलेला आहे. या नियमाशी तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास संभाजी अरुणतुरा यूट्यूबला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.